नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सुरण कोलंबी भाजी. तर हे बघा, इथे आपण हा सुरण घेतला आहे. हा अशा प्रकारे सुरण असतो. आता आपण हा कापून घेणार आहोत. सुरण हा थोडासा खासतो हाताला, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित असा हा कापून घ्यायचा आहे. पहिले याच्यावरची आपण साली काढून घेणार आहोत सर्व. ही पूर्ण अशी आपल्याला अशी साली काढून घ्यायची आहे. इथे मी सालं काढून घेतली आहेत. आपण आता कट करून घेणार आहोत. बघा, आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. असे तुकडे करायचे आपल्याला. ही सुरणची भाजी नुसती सुद्धा केली जाते, छान लागते, पण कोलंबी टाकून ही एकदम भारी लागते. तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, अशा प्रकारे आपण करणार आहोत. मी ते पाण्यात टाकते. हा सुद्धा आपण कापून घेऊया. हे बघा, हा इथे सर्व मी आता कापून घेतलेला आहे. आता हा आपण स्वच्छ धुवून हा आपण चांगला पाण्यामध्ये शिजून घेणार आहोत, कारण की याच्यामध्ये याला खाज वगैरे पण असते, त्यासाठी आपल्याला हा पहिला शिजून घ्यायचा आहे. आता मी 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुते आणि शिजून घेते. तर इथे आपण हे शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यात आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. उकडताना मीठ टाकलं तर खाजसुद्धा नाही येणार आणि चवसुद्धा छान येते, कारण की ते मीठ त्या सुरणाला व्यवस्थित असं लागून जातं. आता आपण झाकण ठेवून हा शिजून घेणार. आता सुरणमध्ये टाकायला आपण जी कोलंबी घेतली ती थोडंसं आपण त्याला आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत त्याच्यात. त्यानंतर थोडंसं हिंग आणि थोडीशी हळद. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. त्याआधी आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार चवीनुसार, थोडंसं. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे लावून आपल्याला आता थोडा वेळ ठेवून द्यायचं.
तर हे बघा, इथे आपला सुरण हा व्यवस्थितपणे हा बघा शिजलेला आहे. आता आपण सुरुवात करूया. इथे मी भांडं गरम करत ठेवले, त्यात आपण तेल टाकणार आहोत. तेल आपल्याला तापून घ्यायचं आहे. आता इथे आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण त्यात पहिलं लसूण टाकणार आहोत. लसूण थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे, थोडा सोनेरी कलर येऊन द्यायचा आहे आपल्याला त्याला. इथे आपला लसूण झालेला आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा. आता हा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे आणि चांगला शिजून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला कांदा आता पूर्णपणे शिजून झालेला आहे. आता आपण यात थोडे मसाले टाकणार आहोत. त्याच्यामध्ये टाकणार आपण थोडीशी हळद, इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, थोडंसं हिंग, त्याच्यानंतर इथे मी घरगुती मसाला टाकते 2 चमचे. हे आपण मिक्स करून घेऊया. आणि याच्यात मी आता काश्मीरी पावडर टाकते आहे, फक्त कलरसाठी, तिखट नाही आहे. इथे मी 2-1.5 चमच्याची टाकते. हे सुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. याने कलर खूप छान येतो. आता आपण याच्यात पहिली टाकणार आहोत ही आपली कोलंबी मॅरिनेट केलेली, मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण याच्यात ह्या उकडलेला सुरण टाकणार आहोत. आता आपण हा व्यवस्थित असं आता मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चिंचेचा कोळ. इथे मी चिंचेचा कोळ बनवून ठेवला. हा टाकणं फार आवश्यक आहे, याच्यामुळे सुरणला जी खाज वगैरे येते ती येणार नाहीये. आता आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
आपण याच्यामध्ये कोलंबीला सुद्धा मीठ लावलं आहे आणि सुरणला सुद्धा मीठ लावलेलंच आहे, त्याच्यामुळे आपण नंतर चेक करून मीठ टाकणार आहोत जर आपल्याला लागलं तर. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण हे 10-15 मिनिटं शिजून देणार आहोत. तर आपली जे 10 मिनिटं झालेली आहे, आता आपण चेक करूया. तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर पण आला आणि वास सुद्धा खूप भारी येतोय. हे बघा, आपलं ते व्यवस्थित झालेलं आहे. जरा चेक करते मीठ, आपलं मीठ अगदी परफेक्ट आहे. आता आपण याच्यामध्ये वाटण टाकणार आहोत. हे बघा, हे वाटण आहे, हे मी सुकं खोबरं भाजून घेतलंय आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून हे वाटण बारीक असं करून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये हे वाटण टाकणार आहोत. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपण वाटण टाकलंय, त्याच्यामुळे 1-2 मिनिटं आपण फक्त झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. बघा, आता आपण 2 मिनिटं एकदा झाकण ठेवून शिजवून घेऊ. तर इथे आपली 5 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, आपला आता हा पूर्णपणे रेडी झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि आता आपण काढून घेऊया. तर इथे आपली सुरण कोलंबीची भाजी किंवा रस्सा, तुम्ही मसाला सुद्धा बोलू शकता. तर इथे आपला रेडी झालेला आहे. मी थोडीशी कोथिंबीर टाकते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.